बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या या लहानशी शिवसैनिकाचा आणि शिवसेनेच्या प्रवक्त्याचा मानाचा जय महाराष्ट्र. शिवसैनिकांनो, काल माझ्या ऐकण्यामध्ये अजित पवारांचं, या महाराष्ट्राच्या लाडक्या उपमुख्यमंत्र्यांचं एक स्टेटमेंट आलं. लाडके उपमुख्यमंत्री अजित पवार ज्यांनी सत्तर हजार कोटींचा घोटाळा केलाय असा हा भारतीय जनता पक्षच सांगतोय, ज्यांनी धरणं भरवली धरणं भरवली असे हे लाडके उपमुख्यमंत्री काल एक स्टेटमेंट करतात. त्यांचं एक स्टेटमेंट माझ्या ऐकण्यात आलं. आता अजित पवार म्हटलं, त्यांच्या एका गुणाची तारीफ करावी लागेल, स्पष्टोक्तीपणा हा त्यांचा गुण आहे. काल ज्यावेळेस आपल्या कार्यकर्त्यांना संबोधत असताना अजित पवार म्हणतायत की आम्हाला सांगितलं जायचं शिवसेनेला ठोका, आपल्या भाषणांमध्ये शिवसेनेला ठोका, शिवसैनिकांवर तुम्ही टीका करा, जेणेकरून अल्पसंख्याकांना बरं वाटेल, त्यांना समाधान मिळेल. सगळ्यात पहिली गोष्ट, ज्यावेळेस हे का-, हे वाक्य ज्यावेळेस माझ्या कानावर पडलं, शिवसेनेला ठोका, लक्षात घ्या, शिवसेनेला ठोकणारा तो मायचा लाल अजून पैदा व्हायचा आहे. शिवसेनेला ठोकणारा, शिवसेनेला ठोकणारा पैदाच होऊ शकत नाही, लक्षात ठेवा. आणि ज्या वेळेस अशा प्रकारची विधानं तुमच्या तोंडून येतात हे तुम्हाला शोभत नाही. अजित पवार, तुम्हाला तुमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, अजित पवार गट, टोळी जे काही असेल, तुम्हाला तर हे अजिबात शोभत नाही. शिवसेनेला ठोका, अरे आम्ही आज सगळ्यांनाच ठोकतोय, आम्ही कुणाचीही तमा बाळगत नाही. मग महाराष्ट्राचा मुख्यमंत्री असो, गृहमंत्री असो, नाहीतर ऐरे गैरे ह्यांचे उमेदवार असो, एकालाही सोडलेलं नाही. आणि शिवसेनेला ठोका, ठीक आहे, जे काही असेल ते. काळ वेळ सगळ्यांची येत असते. आज तुमची वेळ आहे, उद्या आमची वेळ असेल, आणि मग तो हंगामा जो होईल ना, तो भविष्यात तुम्हाला पाहायला मिळेलच. असो, मी माझ्या विषयावर येतो. शिवसेनेला ठोका आणि अल्पसंख्याकांना समाधान मिळेल. आज तुम्ही पहा, शिवसेनेच्या पाठीशी साराच्या सारा अल्पसंख्याक समाज, म्हणजे सर्वच घटक, सर्व सर्व घटक, ज्यामध्ये दलित बांधव असतील, वंचित बांधव असतील, हिंदू धर्मातल्या सगळ्या वंचित जाती पोटजाती साऱ्या असतील, समस्त हिंदू समाज असेल, मराठा समाज असेल, ओबीसी समाज असेल, मुस्लिम वर्ग असेल, ख्रिश्चन बांधव असतील, शीख बांधव, साऱ्याच्या साऱ्या मायनॉरिटी, अगदी उत्तर भारतीय, दक्षिण भारतीय, सारे गुजराती, मारवाडी, सारेच्या सारे शिवसेनेच्या बाजूनी भक्कमपणे उभे राहिले. आणि ही वस्तुस्थिती आहे, ही जाणली अजित पवारांनी. अजित पवारांनी खुल्यामध्ये बोलणं हे टाळलं नाही, त्यांनी वस्तुस्थिती ओळखली. ते काय म्हणतायत आपल्या भाषणामध्ये एकदा तुम्ही स्वतः ऐका. अजित पवार स्वतः म्हणतायत, यावेळेस साराच्या सारा अल्पसंख्याक समाज हा शिवसेनेच्या बाजूने उभा राहिलाय, उद्धव साहेबांच्या पाठीशी उभा राहिलाय. त्यामुळे आजच्या घडीला जर ब्रह्मदेव जरी खाली आले ना, तरी काहीच सांगू शकत नाही काय घडणार आहे. म्हणजे यांच्या बाजूने निकाल लागणार आहे की नाही यांचं यांनाच ठाऊक नाही आणि हे चारशे पारच्या गमजा मारतायत. जरा एकदा अजित पवार साहेबांचा हा व्हिडिओ तुम्ही ऐका, त्यापुढे मी माझं विश्लेषण करतो.
पाच वर्ष किती काही काम केलं तर कधी फार लक्षात ठेवता असं नाही. आपल्या इथली शॉर्ट मेमरी जगात कुठं बघायला मिळणार नाही, अशी शॉर्ट मेमरी आपली भारतीयांची आहे, ही फॅक्ट आहे. त्याच्यावर त्या तीन चार महिन्यात काय चालतंय, पाच सहा महिन्यात, त्याच्यावरच इलेक्शनचा सगळा बाकीचं हे चालतं, म्हणजे काय होणार काय नाही होणार असं. आणि त्याबद्दल आपण सगळ्यांनी काळजी केली पाहिजे, घेतली पाहिजे. संघटना म्हणून निश्चितपणे आम्ही आमच्या स्तरावर त्या ठिकाणी काळजी घेऊच, ह्याबद्दल तीळमात्र शंका मनामध्ये कोणी बाळगू नका. पण एकंदरीत मला आठवत आहे, आम्ही ज्यावेळेस एकत्रपणे आपण काम करायचो त्यावेळेस कधी कधी आम्हाला सांगितलं जायचं, जरा शिवसेनेवर टोकाची भूमिका घ्या, शिवसेनेला ठोका, शिवसेनेवर त्या म्हणजे आपण एकत्र महाविकास आघाडीत असताना मी त्यांना विचारायचो काय, ते म्हणले शिवसेनेला ठोकल्यावर अल्पसंख्याकांना फार समाधान मिळतं, आनंद वाटतो, म्हणजे शिवसेनेला हे विरोध करतात. आणि ह्यावेळेस तर अल्पसंख्याक तर शिवसेनेबरोबरच जायला निघाला होता. म्हणजे काय कुठं कसं गणित बदलतं काय ते ब्रह्मदेव आला तरी सांगू शकणार नाही यावेळेस काय होणार आणि काय नाही. त्या माझ्या बीड, जालना आणि परभणी ह्या जिल्ह्यात तर जातीवादावरच इलेक्शन गेलं, मराठा मराठेतर, म्हणजे काही काही गावामध्ये हेच सुरू झालं.
अजित पवारांचा हा व्हिडिओ पाहिल्यानंतर एव्हाना तुमच्या लक्षात आलं असेल की यांचा आत्मविश्वास आता कुठल्या थराला खाली गेलेला आहे. आणि खऱ्या अर्थाने नेता हा तोच असावा जो सर्वांना पुढे घेऊन जातो, सर्व समावेशी असतो. आज दलित बांधवांना, मुस्लिम बांधवांना, ख्रिश्चन बांधवांना, शीख बांधवांना, समाजातल्या साऱ्या वंचित घटकांना, साऱ्यांना उद्धव साहेबांचं नेतृत्व हे आपलंसं का वाटतं? कारण हा नेता असा आहे, हा सर्वांना पुढे घेऊन जातोय, सर्वांचा विचार करतोय. त्यासाठी आज उद्धव ठाकरेंचं, शिवसेनेच्या पक्षप्रमुखांचं नेतृत्व हे सर्वसमावेशी आहे. आणि तुम्ही पाहिलं असाल कोरोनाच्या काळामध्ये ज्यावेळेस उद्धव साहेबांनी ज्या ज्या योजना राबवल्या, जी जी कामं केली महाराष्ट्रभरामध्ये, ती कुठल्या जातीसाठी, वर्गासाठी, पंथासाठी केली नाही, तर सर्वांसाठी केली. उभा महाराष्ट्र हा आपला आहे. या सगळ्या गोष्टींकडे पाहिल्यानंतर साराच्या सारा अल्पसंख्याक समाज, विशेषतः मुस्लिम समाज हा शिवसेनेच्या पाठीशी सर्वात जास्त जोडला गेला. आज आपण महाराष्ट्रात पाहिलं असाल, सगळ्यात मोठं नेतृत्व, अल्पसंख्याक समाजाचं सगळ्यात मोठं नेतृत्व जर कोणी झालं असेल तर ते उद्धव बाळासाहेब ठाकरे हे झाले. समस्त शिवसैनिक जागेवर राहिला, समस्त हिंदू समाज जागेवर राहिला, जो शिवसेनेचा मूळ मतदार आहे. आणि त्यानंतर हा साराच्या सारा अल्पसंख्याक समाज हा शिवसेनेशी नव्याने जोडला गेला, नव्याने जोडला गेला. या अगोदरही होता, पण अनेक नवतरुणांची, नव्याने नऊ मतदारांची याच्यामध्ये एक भर पडली ती ह्या सगळ्या मागच्या अडीच तीन वर्षाच्या काळामध्ये. आणि ज्यावेळेस विशेषतः शिवसेनेच्या बाबतीत बंडाळी झाली, शिवसेनेच्या बाबतीत गद्दारी घडली, त्यावेळेस मात्र हा समाज खुल्यामध्ये बाहेर आला, शिवसेनेच्या पाठीशी खुल्यामध्ये बाहेर आला. आज तुम्ही पाहिलं असाल, मी तुम्हाला काही उदाहरणं देतो. अजित पवारांच्या याच व्हिडिओमध्ये तुम्ही एक वाक्य ऐकलात, भारतीय लोकांची मेमरी ही शॉर्ट मेमरी आहे. शॉर्ट मेमरी याचा अर्थ तुम्हाला फार अगोदर काय झालं हे कळत नाही, पण काल परवा काय घडलं हे मात्र माहित असतं. म्हणजे ह्या नेत्यांनी कसा ह्या गोष्टींचा फायदा घेतलाय, तुम्हाला काही उदाहरणं देतो. या शॉर्ट मेमरीमुळे होतं काय माहितीये का, पाच वर्षापूर्वी काय घडलं हे आपण लक्षात ठेवत नाही मतदानाला जाताना, पण काल माझ्या गल्लीबोळामध्ये नेमकं काय घडलंय, काल माझ्या गल्लीबोळामध्ये येऊन कुणी मलमपट्टी केली, कुणी त्या एखाद्या एखाद्या घरामध्ये समजा काही दुःख कार्य झालं असेल त्यात कोण आलं, त्यात कोणी येऊन त्यांचं सांत्वना केली, या साऱ्या गोष्टी पाहिल्या जातात काल परवामध्ये जे घडतंय ते. पण गेली तीन चार वर्ष त्यांनी ती श्वास जगवायची कामं केली, ते मात्र आपण विसरून गेलो. लक्षात ठेवा शिवसैनिकांनो, सर्वसामान्य महाराष्ट्रातल्या मराठी प्रेमी, महाराष्ट्र प्रेमी नागरिकांनो, मला काय सुचवायचं हे लक्षात ठेवा. आज बरोबर निवडणुकींच्या अगदी दोन तीन महिने अगोदर, बरोबर जानेवारी फेब्रुवारी महिन्यामध्ये राम मंदिराचं उद्घाटन झालं. कलम तीनशे सत्तर वर काही निर्णय केले गेले, बरोबर. तुम्ही अगदी पाहिलं असाल, जे जे जास्त करून इंस्टाग्राम किंवा फेसबुक वगैरे वापरतायत त्यांनी काही गोष्टी बरोबर बारीक निरीक्षण केल्या असतील. पद्मविभूषण पुरस्कार असतील, भारतरत्न पुरस्कार असतील, पद्मश्री पुरस्कार असतील, जे केंद्राकडनं दिले जातात ते सारेच्या सारे पुरस्कार ह्याच काळात दिले जातात. मग या पुरस्कारांच्या मार्फत देखील राजकारण केलं जातं. काही सर्वसामान्य चेहरे असे दाखवायचे ज्यांना पुरस्कार दिलाय, मग त्यांचं ते चालणं, त्यांचं ते अवॉर्ड घेणं किती सर्वसाधारण आहेत ते. त्यानंतर काही फेकू लोकांची ती मुद्रा दाखवणं, अशी नमस्कार करणारी त्यांना, मग बघायचं किती सोज्वळ पद्धतीने ह्यांना पुरस्कार दिले जातात आणि मग ही पार्टी किती चांगली, पार्टी विथ the difference. या सगळ्या गोष्टी पाहिल्यानंतर आपण गेल्या अडीच तीन वर्षात काय घडलं हे सारं विसरतो, आपण वरवरचं ते पाहतो आणि आपण मतदान करून येतो. अगदी अजित पवार तेच म्हणाले, भारतीय लोकांची मेमरी शॉर्ट आहे, तीन चार महिन्यांवरच जे काही घडतं म्हणजे निवडणुकीच्या अगोदर त्याच्यावरच निवडणुका ह्या लढल्या जातात. आणि अगदी बरोबर म्हणाले ते. कोविडच्या अडीच वर्षाच्या काळामध्ये जवळपास अडीच ते तीन वर्षांचा हा मरणासन्न काळ होता. या अडीच तीन वर्षांच्या काळामध्ये पहिली लाट, दुसरी लाट, या दोन लाटांमध्ये महाराष्ट्राला वाचवणाऱ्या, महाराष्ट्राचे श्वास वाचवणाऱ्या त्या सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांची मेहनत असेल, त्यामध्ये प्रशासनाची, महाराष्ट्र सरकारची, पर्यायाने त्या नेतृत्वाची, त्या सर्वांमध्ये मेहनत होती. आपण साऱ्यांनी पाहिलं, जो काही मृत्यूदर इतर राज्यांमध्ये भारतातला होता तो महाराष्ट्रात झाला नाही. महाराष्ट्रात वॅक्सिनेशनचा तुटवडा असताना देखील आपण स्वखर्चाने वॅक्सिनेशन खरेदी केल्या होत्या. जे जे शक्य झालं या महाराष्ट्रासाठी करणं, म्हणजे रेशन पासून रेशन पासून तर शिवभोजन थाळीपर्यंत पन्नास हजारांपासून ज्या आपण ज्या ज्या उपाययोजना करू शकलो त्या साऱ्या आपण केल्या. पण त्या सर्व काळाला अडीच वर्ष लोटली होती आणि आपण आता जे घडलं, तीनशे सत्तर असेल, राम मंदिर असेल, या गोष्टींवर आपण मतदान करून येतो. या सर्व गोष्टींकडे आपल्याला बारीक पाहायला हवं. अगदी तेच अजित पवार म्हणाले होते. ते म्हणाले, जालना, परभणी आणि बीड या राज्यांमध्ये तर मराठा आणि मराठा इतर या विषयांवरच निवडणूक झाली. खरं तर अजित पवार साहेब, तुम्हाला हा बोलायचा काही नैतिक अधिकार नाही. मराठा आणि मराठा इतर, तुम्ही सरळ सरळ तुमच्या बाजूला जे बसले होते छगन भुजबळ, त्या छगन भुजबळांची स्टेटमेंट तुम्ही काढून पाहिला पाहिजे. ज्यावेळेस मराठा आरक्षण आंदोलन चालू होतं त्यावेळेस मराठ्यांनी कुठेही थेट अशी ओबीसी नेत्यांवर टीका केली नव्हती किंवा ओबीसी किंवा कुठल्याही जाती धर्म पंथावर टीका नव्हती. मराठ्यांचं आरक्षण आंदोलन हे फक्त मराठ्यांना आरक्षण कसं मिळेल या मार्गावर होतं. पण त्यामध्ये मराठा विरुद्ध ओबीसी, मराठा विरुद्ध कुणबी, मराठा विरुद्ध शहाण्णव कोळी मराठा अशा प्रकारचे वाद निर्माण करायचा प्रयत्न तुमच्याच सरकारातल्या किंवा तुमच्या पक्षातल्या छगन भुजबळ म्हणा किंवा शिंदे टोळीतल्या रामदास कदम असेल किंवा इतर नेत्यांचा म्हणा, पण हा आपण कुठे रोखला नाहीत, आपण हे होऊ दिलं. आणि आज आपण म्हणतायत या तीन जागांवर तर जातीवर आधारित निवडणूक झाली, बीड, परभणी, जालना असो. पण बीडमध्ये तुम्हाला सांगायला मला अतिशय आनंद होईल की बीडमध्ये पंकजाताई मुंडे यांचा देखील पराभव होऊ शकतो. इथपर्यंत परिस्थिती आणून ठेवलेली आहे. असो, सगळा विषय साईडला करा. तो सांगायचा मूळ उद्देश असा की आज ज्या वेळेस अजित पवारांसारखे दूरदृष्टीवाले नेते ज्यावेळेस हे वाऱ्याचा तो वेग ओळखतात, कुठल्या बाजूने हे वारे वाहतात आणि कुठल्या दिशेने वाहत आहेत, त्यावेळेस तुम्हाला सांगून टाकतो, आजच चार जूनचा निकाल हा ठरलेला आहे. चार जूनच्या निकालामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाला शून्य जागा, शिंदे टोळी नावाच्या पक्षाला शून्य जागा, भारतीय जनता पक्षाला बारा जागा, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पक्षाला सात जागा, काँग्रेस पक्षाला दहा ते अकरा जागा आणि शिवसेना हा महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा पक्ष आणि त्याच्या जागा असणार आहेत अठरा ते एकोणीस जागा. मी आजच तुम्हाला हा रिझल्ट सांगतो, लक्षात घ्या शिवसैनिकांनो. जरी शॉर्ट मेमरी भारतीयांची असली ना तरी महाराष्ट्रातल्या नागरिकांची ही शॉर्ट मेमरी यावेळेस नाही. आम्ही ज्यावेळेस मतदानाला गेलो आम्हाला सारच्या सारं आठवलं कशा प्रकारे टेबलवर नाच नाच दाखवला गेला, नंगा नाच दाखवला गेला, कशा प्रकारे त्या गुवाहाटीमधनं आम्ही पाहिलं ते काय डोंगर हॉटेल झाडी हे डायलॉग बोलले गेले आणि त्या डायलॉगवर महाराष्ट्रात येऊन तुम्ही चिडवून दाखवण्याचा प्रकार केला. महाराष्ट्राच्या विधानसभेत झालेलं ते भाषण आणि मुख्यमंत्र्यांचं ते हसत हसत बोलणं की या सगळ्या कहाणी मागचा सूत्रधार हा आहे म्हणजे देवेंद्र फडणवीस, हे सगळं आम्ही विसरलो नाही. वर्षा बंगला रिकामा करतानाचा तो क्षण आम्ही विसरलो नाही. ज्यावेळेस महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये संख्याबळ सिद्ध करायचं होतं त्यावेळेस एक एक विरोधात मतदान करणारा आमदार आमचे डोळे अजूनही विसरलेले नाहीत, एक क्षण विसरलेले नाही. त्यामुळे भले भारत भारतीयांची मेमरी शॉर्ट असेल पण महाराष्ट्रातल्या आम्हा तमाम करोडो शिवसैनिकांची, महाराष्ट्र प्रेमींची, या महाराष्ट्राच्या स्वाभिमान प्रेमींची, अस्मिता प्रेमींची ही मेमरी मात्र शॉर्ट नाही. इतकंच तुम्हा सर्वांना सांगतो. आणि पुन्हा एकदा ज्या ज्या विषयाला अजित पवारांनी हात घातलाय त्या अल्पसंख्याक साऱ्या समाजाचे विशेष आभार मानतो, कारण तुम्ही सर्वांनी भारतीय जनता पक्षाची जी पोकळी तयार झाली होती, शिवसेना भारतीय जनता पक्षाची युती होती कायम, शिवसेनेचं मतदान एकाच जागी राहिलं, पण भारतीय जनता पक्षाच्या मतदानाची जी पोकळी तयार झाली होती तिला काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसने भरून काढायचा प्रयत्न केलेला आहे. पण त्याच्याही पेक्षा पुढे जाऊन, दोन पावलं पुढे जाऊन साराच्या सारा अल्पसंख्याक समाज जो शिवसेनेच्या पाठीशी ठाम उभा राहिला त्या सर्वांचे शिवसेना एक वादळच्या वतीने मनापासून आभार मानायचे आणि तुम्हा सर्वांना एक मानाचा जय महाराष्ट्र करायचा आहे. दलित बांधव असतील आणि मुस्लिम बांधव असतील यांनी विशेष योगदान दिलेलं आहे. उभ्या महाराष्ट्रातला दलित बांधव, आंबेडकरी विचारांचा बांधव, बाबासाहेबांच्या विचारांचा बांधव साराच्या सारा शिवसेनेच्या पाठीशी उभा राहिला आणि विशेषतः मुस्लिम वर्ग साराच्या सारा या देशाला मानणारा, या देशाला आपलं मानणारा हा साराच्या सारा मुस्लिम वर्ग शिवसेनेच्या पाठीशी भक्कम उभा राहिला. भक्कम नाही म्हणता येणार, अगदी बुरुजाप्रमाणे उभा राहिला. मुस्लिम वर्गाचे देखील विशेष आभार. सगळीकडे तुम्ही कुठेही जा, महाराष्ट्रातल्या कुठल्याही जिल्ह्यात जा, तुम्हाला प्रत्येक ठिकाणी कुठल्याही मुस्लिम बांधवाला विचारा काय दाबलात, एकच उत्तर देणार, मशाल मशाल मशाल. आणि जिथे कुठे महाविकास आघाडीचे उमेदवार होते तिकडे महाविकास आघाडीचं चिन्ह म्हणजे हाताचा पंजा असेल, तुतारी असेल. एवढं सुंदर वातावरण आहे. चार जून शिवसैनिकांनो, महाराष्ट्र प्रेमींनो, तुम्ही गुलाल तयार ठेवा. इतकंच सांगतो, तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. काळजी घ्या.